जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
व्यसनाधीनता ही एक न्यूरोसायकोलॉजिकल डिसऑर्डर आहे, ज्यामध्ये औषध वापरण्याची सतत आणि तीव्र इच्छा असते किंवा मोठ्या प्रमाणात हानी आणि इतर नकारात्मक परिणामांना न जुमानता नैसर्गिक प्रतिफळ देणारे वर्तन असते. वारंवार औषधांचा वापर केल्याने मेंदूच्या कार्यामध्ये बदल होतो, ज्यामुळे लालसा कायम राहते आणि आत्मनियंत्रण कमकुवत होते. सिगारेट ओढणे, दारू पिणे वा अन्य मादक पदार्थांचे सेवन करणे, मावा, सुगंधी तंबाखू खाणे इत्यादींमुळे दात, घसा, फुफ्फुसे, हृदय, जठर, मूत्रपिंडे तसेच श्वसनसंस्था आणि पचनसंस्था यांचे विकार होऊन कर्करोग व इतर भयंकर रोग होतात. व्यसनांमुळे मन व बुद्धी अकार्यक्षम बनून मानसिक त्रास होतो, असे प्रतिपादन बॅरिस्टर खर्डेकर महाविद्यालयाच्या प्रांगणात नशाबंदी मंडळ महाराष्ट्र, अंमली पदार्थ व व्यसनविरोधी समिती, वेंगुर्ले जनसेवा प्रतिष्ठान Sindhudurg व खर्डेकर महाविद्यालय वेंगुर्ले यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित चला करूया व्यसनांची होळी कार्यक्रमात तालुका अंमली पदार्थ व व्यसनविरोधी समिती, जनसेवा प्रतिष्ठान अध्यक्ष व न्यायवैद्यक विषशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर संजीव लिंगवत यांनी केले. समाजात व्यसनमुक्त उत्सव साजरा करणे गरजेचे आहे, ही बाब लक्षात घेऊन नशाबंदी मंडळ Sindhudurg च्या वतीने होळी या सणाचे औचित्य साधून व्यसनमुक्त होळीचा सण साजरा करण्यात यावा यासाठी जनजागृती करण्याकरिता चला करूया व्यसनांची होळी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाविद्यालयाच्या प्रांगणात गुटखा, सिगारेट, तंबाखू पाकिटे, दारू बाटल्या यांची होळी प्रभारी प्राचार्य व राज्यशास्त्र विभाग प्राध्यापक वामन गावडे यांच्या हस्ते दहन करून होळी साजरी करण्यात आली. तर नशाबंदी मंडळ महाराष्ट्र Sindhudurg च्या जिल्हा संघटक अर्पिता मुंबईकर यांनी व्यसनमुक्ती शपथ प्रदर्शित केली. यावेळी नशाबंदी मंडळ महाराष्ट्र जिल्हा संघटक अर्पिता मुंबईकर, प्रभारी प्राचार्य व राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक वामन गावडे, नशाबंदी मंडळ महाराष्ट्र जिल्हा समन्वयक नंदन वेंगुर्लेकर, जनसेवा प्रतिष्ठान Sindhudurg अध्यक्ष डॉक्टर संजीव लिंगवत, वेंगुर्ले तालुका अंमली पदार्थ व व्यसनमुक्ती समिती सचिव सत्यवान साटेलकर, जयराम वायंगणकर, माननीय नगरसेवक विधाता सावंत, प्राध्यापक वीरेंद्र देसाई, प्राध्यापक जयसिंग नाईक, प्राध्यापक पांडुरंग गावडे, प्राध्यापक विवेक चव्हाण, प्राध्यापक संजीव चमनकर, प्राध्यापक लक्ष्मण नैताम, गोपुरी आश्रम व्यवस्थापक अमोल सावंत, अंकिता भारती, नेहा मळगावकर, सुहानी मांजरेकर, चातुर्या तांडेल, दक्षता ठाकूर, उत्कर्षा खोबरेकर, नयना धुरी, डिंपल मोंडकर, गणेश गावडे, वृषाली मटकर, उत्कर्षा परब, पूर्वा गावडे, दिव्या धरणे, तन्वी गावडे आदी मान्यवर, शिक्षक आणि विद्यार्थी वर्ग उपस्थित होता.
राष्ट्रवीर, राष्ट्रध्वज आणि राज्यघटनेचा आदर करीन. जय भारत, जय व्यसनमुक्ती.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.